नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी पूर्व परीक्षा गणित भाग दोन सरावासाठी आपण काही प्रश्न सोडवलेले आहेत. प्रश्न तीन पूर्ण केलेले आहेत. अंतिम परीक्षा दृष्टीनं हाच अभ्यासक्रम असल्याने यातील सरावाचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. शिवाय कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ कोल्हापूर या ठिकाणी गणित समितीमध्ये तज्ज्ञ गणित शिक्षक एस एस जी बोर्डामध्ये पेपर सेटर असतील, अभ्यासक्रम मंडळामध्ये असतील, मॉडरेटर असतील, चीफ मॉडरेटर असतील, आतापर्यंत अनेक वर्ष काम केलेल्यांच्या हातून ही प्रश्नपत्रिका साकारलेली आहे. साहजिकच ती दर्जेदार आहे, महत्त्वाची आहे. प्रश्न चौथा आपण सोडणार आहोत. या ठिकाणी आठ गुणांचा असतोय, पैकी दोन सोडव तीन दिलेले असतात, दोन सोडवायचे असतात. त्यातला पहिला आहे, चक्रीय चौकोनाचे जर लगतचे दोन कोन एकरूप असतील तर सम्मुख बाजूंची एक जोडी एकरूप असते व दुसरी जोडी समांतर असते, हे सिद्ध करा. आपण सोडलेलं उदाहरण समजावून घ्यायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे मार्च एकवीस आणि सप्टेंबर एकवीस असं दोन वर्षे हे उदाहरण विचारलेलं आहे. पक्ष आहे या ठिकाणी चौकोन ए बी सी डी हा चक्रीय चौकोन आहे. या ठिकाणी साध्य आहे बाजू ए डी समांतर बाजू बी सी आणि बाजू ए बी एकरूप बाजू डी सी. चक्रीय चौकोनात जर लगतचे कोन एकरूप असतील, म्हणजे लगतचे कोन म्हणजे कोन बी आणि कोन सी एकरूप असतील, तर सम्मुख बाजूंची एक जोडी एकरूप म्हणजे ए बी आणि सी डी एकरूप असेल तर दुसरी जोडी समांतर असते, ए डी समांतर या ठिकाणी बी सी. ओके, पाहूया रचना डी ई समांतर ए बी काढलेली आहे. या ठिकाणी ए बीला ही समांतर डी ई काढलेली आहे. ई हा बी आणि सी यांच्या दरम्यान आहे. सिद्धता या ठिकाणी चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक असतात, म्हणजे कोन ए आणि कोन सी यांची बेरीज एकशे ऐंशी अंश आहे, परंतु पक्षामध्ये बी आणि सी एकरूप दिलेले आहे, म्हणून आपण सी कोनाच्या ऐवजी आपण बी कोन लिहू शकतो. जर ए आणि सी यांची बेरीज एकशे ऐंशी असेल, बी आणि सी एकरूप असतील तर ए आणि बी यांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, एक आणि दोन वरून. ओके, तसेच या ठिकाणी बाजू ए डी समांतर बाजू बी सी हे समांतर रेषांच्या आंतरकोन कसोटीनुसार, कारण ए आणि बी या दोन कोणांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असेल तर या ठिकाणी ए डी आणि बी ई किंवा बी सी निश्चितच समांतर असणार आहेत, कारण आंतरकोन पूरक असतात. म्हणून या ठिकाणी ए डी समांतर बी सी, ए डी समांतर बी सी. ओके, तसेच बाजू ए बी समांतर या ठिकाणी डी ई, कारण रचनेमध्येच आपण केलं आहे या ए बीला डी सी समांतर आहे. ओके, म्हणजे जो चौकोन ए बी ई डी आहे त्याच्या समोरासमोरील दोन्ही जोड्या समांतर आहेत, म्हणून तो समांतरभुज चौकोन आहे. ए बी ई डी हा समांतरभुज चौकोन आहे. मग समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा एकरूप असतात, म्हणजे ज्या ठिकाणी ए बी ई डी समांतरभुज चौकोन असेल तर ए बी आणि डी ई एकरूप आहेत. ओके, या ठिकाणी ए बी एकरूप डी किंवा ए बी बरोबर डी ई समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा आणि कोन बी एकरूप कोन डी ई सी हे संगत कोन आहेत. कोन ए बी सी आणि कोन D E C, A B C आणि डी ई सी हे दोन कोन संगत कोन आहेत, कारण या ठिकाणी ए बीला ई डी समांतर आहे आणि बी सी ही त्यांची छेदिका घेतली तर हे संगत कोन एकरूप आहेत. ओके, आणि कोन बी आणि सी एकरूप आहेत, म्हणून या ठिकाणी कोन बी आणि सी एकरूप असतील तर बी आणि डी ई सी एकरूप असेल तर कोन डी सी ई आणि डी ई सी एकरूप आहेत. ओके, म्हणजे कोन सी आणि डी ई सी हे म्हणजे त्रिकोण डी ई सी हा समद्विभुज त्रिकोण असणार आहे, कारण या ठिकाणी हे दोन कोन एकरूप असतील तर समद्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयाचा व्यत्यासावरून या ठिकाणी ए बी आणि डी सी समांतर एकरूप आहेत. या ठिकाणी ए बी आणि डी सी एकरूप आहेत. ओके, ए बी आणि डी सी एकरूप आहेत कारण ए बीला ई डी एकरूप आहे आणि त्रिकोण डी ई सी हा समद्विभुज त्रिकोण असल्यामुळं डी सी एकरूप डी ई, म्हणून या ठिकाणी ए बी एकरूप डी सी. ओके, वरती आपण समांतरभुज समांतर रेषांच्या आंतरकोन कसोटीनुसार ई डीला समांतर या ठिकाणी बी सी दाखवलेला आहे आणि आत्ता बाजू ए बी एकरूप बाजू डी सी दाखवलेली आहे, म्हणजे हे प्रमेय आपण सिद्ध केलेलं आहे. ओके, दुसरा आहे शून्य चार शून्य शून्य आणि तीन शून्य हे शिरोबिंदू असलेल्या त्रिकोणाची परिमिती काढा. या ठिकाणी समजा शून्य चार हा ए बिंदू आहे, त्याला एक्स वन वाय वन आपण समजलं. तीन शून्य हा बी बिंदू आहे, बी शून्य शून्य त्याला आपण एक्स टू वाय टू समजलं आणि तिसरा बिंदू आहे तीन शून्य याला आपण एक्स थ्री वाय थ्री समजलेला आहे. अंतराच्या सूत्रानुसार प्रथमतः डिस्टन्स ए बी काढूया. डिस्टन्स ए बी काढताना वर्गमुळात X two minus X one कंसाचा वर्ग अधिक Y two minus Y one कंसाचा वर्ग, किमती घातल्यानंतर डिस्टन्स ए बी आपल्याला या ठिकाणी X two minus X one म्हणजेच या ठिकाणी शून्य वजा शून्य म्हणजे हा शून्य वजा शून्य कंसाचा वर्ग अधिक शून्य वजा चार, वाय टू हा शून्य, वाय वन हा चार, म्हणून शून्य वजा चार कंसाचा वर्ग. इथं वर्गमुळात शून्य वजा शून्य शून्यचा वर्ग वजा शून्य वजा चार वजा चार म्हणजे वजा वजा चारचा वर्ग सोळा. ओके, आणि सोळाचा वर्गमूळ चार. इथं शून्य वर्ग अधिक वजा चारचा वर्ग, शून्यचा वर्ग शून्य, वजा चारचा वर्ग सोळा, शून्य अधिक सोळा सोळा, सोळाचा वर्गमूळ चार. ओके, डिस्टन्स ए बी चार आलेला आहे. डिस्टन्स बी सी काढूया. आता आपल्याला तिन्ही बाजू काढायच्या आहेत. ए बी काढायची, बी सी काढायची, ए सी काढायची आणि परिमिती म्हणजे तिघांची बेरीज. म्हणून अंतराच्या सूत्रानुसारच आपल्याला या ठिकाणी A B B C A C काढायचे आहे. ए बी काढलेले आता बी सी, इथं सुद्धा बी सी काढताना X two minus X one म्हणजे या ठिकाणी शून्य वजा सो सॉरी एक्स टू तीन आहे, ही एक्स थ्री आहे ना, एक्स थ्री वजा एक्स टू म्हणजेच इथं तीन वजा शून्य कंसाचा वर्ग अधिक Y two minus Y one म्हणजेच Y three minus Y two शून्य वजा शून्य कंसाचा वर्ग म्हणजे वर्गमुळात तीन वजा शून्य तीन, शून्य वजा शून्य शून्य वर्ग शून्य, तीन वजा शून्य तीन, तीनचा वर्ग वर्गमुळात तीनचा वर्ग नऊ आणि नऊचा वर्गमूळ तीन. ओके, त्यानंतर ए सी वर्ग काढायचा आहे. ए सी वर्ग या ठिकाणी वर्गमुळात X three minus X one कंसाचा वर्ग आणि अधिक Y three minus Y one कंसाचा वर्ग म्हणजेच या ठिकाणी तीन वजा शून्य कंसाचा वर्ग आणि शून्य वजा चार कंसाचा वर्ग, तीन वजा शून्य म्हणजे तीनचा वर्ग, शून्य वजा चार म्हणजे वजा चारचा वर्ग, तीनचा वर्ग नऊ वजा चार वर्ग चारचा वर्ग सोळा म्हणजे वर्गमुळात नऊ अधिक सोळा वर्गमुळात पंचवीस बरोबर पाच. म्हणजे या ठिकाणी आपल्याला ए बी चार मिळाली, बी सी तीन मिळाली, ए सी पाच मिळाली आणि त्रिकोणाची परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज, म्हणून या ठिकाणी ए बी अधिक बी सी अधिक ए सी चार आहे, ए बी तीन आहे, बी सी आणि ए सी पाच आहे. ओके, त्यामुळे बारा त्रिकोणाची परिमिती बारा आहे. ओके, त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, त्रिकोण ए बी सीमध्ये एक डी ई समांतर बाजू बी सी आणि दुप्पट एरिया त्रिकोण ए डी ई बरोबर एरिया चौकोन डी बी सी ई, तर बी सी बरोबर वर्गमुळात तीन डी ई दाखवा आणि ए बी ए डी काढा. या ठिकाणी इथं सोडवलेलं आहे, डी ई समांतर बी सी दिलेले आहे.
एरिया त्रिकोण ए डी ईची दुप्पट म्हणजे ए डी ईची दुप्पट म्हणजे डी बी सी या चौकोनाचं क्षेत्रफळ आहे. ए बी सी डी काढायचं आहे. या ठिकाणी डी ईला बी सी समांतर असल्यामुळे त्रिकोण ए डी ई आणि त्रिकोण ए बी सीमध्ये कोन ए डी ई आणि कोन ए बी सी एकरूप आहेत, कारण संगत कोन. त्याच पद्धतीने कोन ए ई सी ए ई डी एकरूप कोन ए सी बी संगत कोन एकरूप आहेत, म्हणून हे दोन दोन त्रिकोण त्रिकोण ए डी ई समरूप त्रिकोण ए बी सी कोको समरूपता कसोटी इथंपर्यंत लिहिलेलं आहे अशा पद्धतीनं. आणि हे दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांचे गुणोत्तर इतकं असतं, म्हणजेच ए डी वर्ग भागिले ए बी वर्ग बरोबर डी ई वर्ग भागिले बी सी वर्ग बरोबर ए ई वर्ग भागिले ए सी वर्ग. ओके, हे पहिलं. परंतु दुप्पट एरिया त्रिकोण ए डी बरोबर एरिया चौकोन डी बी सी दिलेला आहे, म्हणून या ठिकाणी एरिया त्रिकोण ए बी सी या त्रिकोण ए बी सीमध्ये एरिया त्रिकोण ए बी सीचं क्षेत्रफळ त्रिकोण ए डी ईचं क्षेत्रफळ अधिक चौकोन डी बी सीचं क्षेत्रफळ या ठिकाणी लिहिलेलं आहे. एरिया त्रिकोण ए बी सी बरोबर एरिया त्रिकोण ए डी आणि त्रिकोण डी बी सी चौकोन डी बी सीचं क्षेत्रफळ याच्या दुप्पट आहे दिलेलं, म्हणून दुप्पट एरिया त्रिकोण ए डी ई एरिया त्रिकोण ए डी ई आणि दुप्पट एरिया त्रिकोण ए डी ई म्हणजे या ठिकाणी तीन झाले. एरिया त्रिकोण ए बी सीचं क्षेत्रफळ ए डी ईच्या तिप्पट लिहिलेलं आहे इथं. आणि या ठिकाणी ए बी सीला गुणिले एक असतो, पलीकडला तीन मागाला भागिले झाले आणि ए बी सी पलीकडे गेला, म्हणजे एरिया त्रिकोण एरिया त्रिकोण ए डी सी भागिले एरिया त्रिकोण ए बी सी बरोबर एक भागिले एरिया त्रिकोण बरोबर तीन ए सो सॉरी एक छेद तीन, म्हणजे एक छेद तीन हे एरिया त्रिकोण ए डी ई भागिले एरिया त्रिकोण ए बी सीचं गुणोत्तर आहे, क्षेत्रफळांचं गुणोत्तर. आता ह्याला दोन म्हटलं आपण आणि याला आपण एक म्हटलं. हे संगत बाजूंच्या वर्गांचे गुणोत्तर इतकं असतं एक क्षेत्रफळांचं गुणोत्तर. तर आपल्याला लक्षात आलं असेल की एरिया त्रिकोण ए डी भागिले एरिया त्रिकोण ए बी सी म्हणजेच या ठिकाणी एक छेद तीन आहे, म्हणजेच ए डी वर्ग भागिले बी ए बी वर्ग बरोबर डी वर्ग भागिले बी सी वर्ग बरोबर ए वर्ग भागिले बी सी वर्ग म्हणजेच एक छेद तीन. ओके, आपल्याला आवश्यक आहे डी ई वर्ग भागिले बी सी वर्ग बरोबर एक छेद वर्गमुळात तीन, सो सॉरी डी ई वर्ग वर्गमूळ घेतले, डी ई वर्गचं डी ई बी सी वर्गाचं बी सी, एकचं एक, तीनचं वर्गमुळात तीन, तिरकस गुणाकारामध्ये बी सी एक के बी सी वर्गमुळात तीन गुणिले डी ई मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण हे साध्य केलं आहे, बी सी बरोबर वर्गमुळात तीन डी. ओके, त्याच पद्धतीनं इथं ए डी वर्ग भागिले ए बी वर्ग डी ई वर्ग भागिले बी सी वर्ग डी ई वर्ग भागिले बी सी वर्ग म्हणजे सुद्धा या ठिकाणी किंवा ए डी वर्ग भागिले ए बी वर्ग म्हणजे सुद्धा एक भागिले तीन. कारण आता आपल्याला विचारलेलं आहे ए बी ए डी, म्हणून ए बी आणि ए डी हे पहिलंच गुणोत्तर आहे, त्याची किंमत एक छेद तीन आहे, आपण काढलेली आता बघितली. ए डी डी वर्ग भागिले बी सी वर्ग बरोबर एक छेद तीन, वर्गमूळ घेतलं दोन्ही बाजूचं, ए डी वर्गाचं ए डी, ए बी वर्गाचं ए बी, एकचं एक, तीनचं वर्गमुळात तीन, व्यस्त घेतला ए डी वर्ग ए डी भागिले ए बी, ए बी भागिले ए डी, एक भागिले वर्गमुळात तीन, वर्गमुळात तीन भागिले एक, आणि मग ए बी ए डी बरोबर वर्गमुळात तीनास एक, हे ए बी ए डी याचं वर्गमूळ आहे. ओके. त्यानंतर प्रश्न पाचवा शेवटचा, कोणता एक सोडवायचा, दोन दिले असतात. अशोक एका मंदिरापासून पन्नास मीटर अंतरावर उभा आहे, तो मंदिराच्या कळसाकडे पाहत आहे. जर ए बी मंदिराची उंची, बी सी मंदिरापासूनचे अंतर पन्नास मीटर, ए मंदिराचा कळस, सी अशोकचे स्थान आणि कोन ए सी बी हा उन्नत कोन आहे, कोन ए सी बीचं माप पंचेचाळीस अंश आहे. वरील दिलेल्या माहितीचा उपयोग करून आकृती काढा आणि मंदिराची उंची काढा. या ठिकाणी पहा, ए बी हे मंदिर आहे, बी सी हे पन्नास मीटर आहे अंतर, सी या ठिकाणी अशोकचं ठाण आहे, अशोकचं ठिकाण आहे, तो उभा राहिले आणि मंदिराच्या ए या कळसाकडे पाहतोय आणि पंचेचाळीस अंश मापाचा उन्नत कोन होतोय. ओके, या मंदिराची उंची काढायची आहे. आपण या आकृती, ही आकृती झाली. या आकृतीकडे आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येऊन जाईल की त्रिकोण ए बी सीमध्ये बी हा काटकोन आहे, सी हा पंचेचाळीस आहे. त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. हा नव्वद असेल, हा पंचेचाळीस असेल सी, तर ए हा उर्वरित कोन पंचेचाळीस अंशच असणार. त्यामुळे त्रिकोण ए बी सी हा पंचेचाळीस अंश पंचेचाळीस अंश नव्वद मापाचा आहे, म्हणजेच तो समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. त्यामुळं हाही पंचेचाळीस आहे. एकरूप भुजासमोरील एकरूप कोनासमोरील भुजा एकरूप असतात, त्यामुळे बी सी ही या पंचेचाळीस समोरची भुजा आहे आणि ही ए बी या पंचेचाळीस समोरची भुजा आहे. एकरूप कोनासमोरील भुजा एकरूप असतात, म्हणजे ए बी बरोबर बी सी, बी सी पन्नास असेल तर ए बी सुद्धा पन्नास, म्हणजे मंदिराची उंची. पहा, हे याचं वर्णन, ही आकृती त्रिकोण ए बी सीमध्ये ए बी सी बरोबर नव्वद अंश, ए सी बरोबर पंचेचाळीस अंश दिला आहे. कोन बी ए सी बरोबर पंचेचाळीस अंश बरोबर कोन त्रिकोण ए बी सी हा पंचेचाळीस अंश पंचेचाळीस अंश नव्वद मापाचा आहे. तसेच तो समद्विभुज त्रिकोण आहे, समद्विभुज काटकोन त्रिकोण म्हणा. बी सी बरोबर ए बी पन्नास, म्हणजे बी सी या ठिकाणी पन्नास दिलेली आहे, ए बी सुद्धा पन्नास, म्हणजेच मंदिराची उंची ए बी बरोबर पन्नास मीटर आहे. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर शेवटचा प्रश्न दुसरा, तीन पॉईंट पाच सेमी त्रिज्येचे ओ केंद्र असले वर्तुळ काढा. केंद्रीय कोन ए ओ बी एकशे वीस मापाचा काढायचा आहे. बिंदू ए आणि बी बिंदूमधून स्पर्शिका काढायची आहे वर्तुळाला आणि स्पर्शिकांचा छेदनबिंदू पी घ्या आणि कोन ए पी बी मोजा. संपूर्ण वर्णनाची या ठिकाणी आकृती काढलेली आहे. तीन पॉईंट पाच सेमी त्रिज्या असणारं वर्तुळ काढायचं आहे. या ठिकाणी हे तीन पॉईंट पाच त्रिज्या घेतलेले वर्तुळ कंपासमध्ये आणि तीन पॉईंट पाच सेमी त्रिज्येचं हे वर्तुळ काढलेलं आहे. या ठिकाणी ओ ए ही त्रिज्या घेतल्यानंतर हा कोन ए ओ बी एकशे वीस अंशाचा घ्यायला सांगितलेला आहे. ओ ए त्रिज्या घेतल्यानंतर या ठिकाणी बरोबर एकशे वीस अंशाचा कोन हा तयार केला आहे. ओके, पहा कोनमापक असा व्यवस्थित धरा. शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा आणि एकशे वीस मापाचा. या ठिकाणी एकशे वीस मापाचा ए ओ बी कोन केल्यानंतर ए आणि बी बिंदूतून स्पर्शिका काढण्यासाठी या ठिकाणी बिंदू ओ आणि ए जोडून वाढवलेत अशा पद्धतीनं, आणि ओ आणि बी सुद्धा जोडून वाढवलेत. त्यामुळं ए बिंदूतून स्पर्शिका काढण्यासाठी ए बिंदू केंद्र घेऊन या ओ ए या किरणावर दोन्ही बाजूला विशिष्ट अंतरानं खुणा करायच्या आहेत. अशा पद्धतीनं अंतर वाढवलं थोडं, पहिली खूण केंद्र घेऊन वरती चाप मारला, इथं खाली चाप मारलेला आहे आणि या ठिकाणी त्याच अंतरानं दुसरी खूण केंद्र घेऊन आत्ताच काढलेल्या कंसाला छेदणारे चाप मारलेले आहेत. पहा, आणि हा दोन छेदनबिंदू जोडून वाढवलेले आहेत. अशाच पद्धतीनं बी बिंदूतून स्पर्शिका काढण्यासाठी बी बिंदूच्या या ओ बी किरणावरती दोन्ही बाजूला विशिष्ट अंतरानं खुणा केल्या आहेत. पहा अशा. ओके, अंतर थोडं वाढवलं, ही पहिली खूण केंद्र घेऊन हा चाप मारलेला आहे. ओके, दुसरी खूण केंद्र घेऊन आत्ताच काढलेल्या कंसांना छेदणारे चाप काढलेले आहेत आणि हे दोन छेदनबिंदू जोडून वाढवलेत. अशा पद्धतीनं बी बिंदूतून काढलेली स्पर्शिका ए बिंदूतून काढलेली स्पर्शिका पीमध्ये छेदते आणि कोन ए पी बी मोजून लिहायला सांगितलेला आहे. कोन ए पी बी पहा, हा कोन ए पी बी बरोबर इकडून दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास आणि बरोबर साठ अंशाचा आहे, म्हणजे हा कोन साठ अंशाचा आहे. ओके, कोन ए पी बी बरोबर साठ अंश. ओके, आता हा साठ अंशाचा आहेच, असणारच. हा एकशे वीस मापाचा त्यांनी काढायला सांगितलेला तो काढलेला आहे. वर्तुळाची त्रिज्या स्पर्शिकेला लंब असते, इथं काटकोन आहे, इथं बी जवळ काटकोन आहे, वर्तुळाची त्रिज्या स्पर्शिका लंब असते. हा ओ बी पी ए हा चौकोन आहे, त्याचे तीन कोन माहीत आहेत, नव्वद नव्वद एकशे वीस आणि नव्वद आणि नव्वद एकशे ऐंशी हे झालं. एकशे वीस आणि साठ हा असला पाहिजे, म्हणजे एकशे वीस आणि साठ एकशे ऐंशी, म्हणून हा साठ कोन ए पी बी बरोबर साठ अंश. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा, शेअर करा. Bhosalesirjakhale अद्याप आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन द्या, बेल आयकॉनच्या समोर क्लिक करा. एकामागून एक आपणास आवश्यक असणारे सर्व व्हिडिओ येतील. धन्यवाद मित्रांनो.